श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे उत्पत्ती एकादशी. एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. तर या एकादशीच्या दिवशी आळंदीला अनेक भाविकांची गर्दी होत असते. तसेच भरपूर भाविक पायी दिंडीमध्ये देखील आळंदीला जात असतात. वर्षातून 24 एकादशींचा उपवास केला जातो. या सर्व एकादशी भगवान विष्णूंना समर्पित असतात. हे व्रत दर महिन्याला कृष्ण आणि शुक्ल पक्ष या दोन्ही पक्षांच्या एकादशीला केले जाते. असे मानले जाते की एकादशीचे व्रत हे सर्व व्रतांपैकी सर्वोत्तम आहे. व्रत केल्याने साधकाला इच्छित फळ प्राप्त होते. दर महिन्याला येणारी एकादशी कोणत्या ना कोणत्या नावाने ओळखली जाते. त्याचप्रमाणे कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या 11व्या दिवसाला उत्पत्ती एकादशी असे म्हणतात. असे म्हटले जाते की या दिवशी देवी एकादशीने मुरू नावाच्या राक्षसाचा वध केल्यामुळे या तिथीला तिची जन्मतिथी असं ओळखलं जातं. या तिथीला देवी एकादशीची पूजा केल्याने उपवास करणाऱ्यांना व्यक्तींचे सर्व त्रास दूर होतात आणि दिनदर्शिकेनुसार यावर्षी 26 नोव्हेंबरला उत्पत्ती एकादशीचं व्रत पाळले जाणार आहे. या दिवशी प्रीती योग देखील तयार होत आहे, जो दुपारी 2:13 चालणार आहे. या योगात काही व्यवस्था केल्याने साधकाला मोक्षप्राप्ती होते. घरातही माता लक्ष्मीचा वास होतो. आता या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही केल्या संपायचं नाव हे घेत नाहीत. आता संकट तर येणार नाहीत असं तर होणार नाही, पण त्या संकटाचा प्रभाव मात्र आपण नक्कीच कमी करू शकतो. तर आपण मेहनत घेत असतो, त्या मेहनतीचं फळ देखील आपल्याला पाहिजे तसं मिळत नाही. आपल्याला कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, दरिद्र, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कुठल्या सेवा कराव्यात याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलात तरी पण चालेल. उठल्यावरती आपण प्रथम आपले दोन हात जोडायचे आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे आणि ते दोन्ही हात आपण आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहेत. आता या दिवशी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. तसेच 2 थेंब गंगाजल आणि आवळ्याचा रस किंवा आवळ्याची पाने टाकून आपण आंघोळ करायची आहे. किंवा आवळ्याचा रस नसेल तर तुम्ही तुळशीची वाळलेली काडी देखील किंवा तुळशीमधली माती जी आहे ती टाकली तरी पण चालेल. आता या दिवशी तीर्थस्नानी जाऊन स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहेत. या दिवशी आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत. आता या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे, पण त्या अगोदर आपण घरामध्ये गोमूत्र हे शिंपडायचं आहे. एक आंब्याचं पान घ्यायचं आहे आणि त्या पानाने आपल्याला घरामध्ये गोमूत्र हे शिंपडायचं आहे. एक आंब्याचं पान घ्यायचं आहे आणि त्या आंब्याच्या पानाला मध्ये होल किंवा छिद्र असेल किंवा ते पिवळं पडलेलं असेल तर असं आंब्याचं पान आपल्याला घ्यायचं नाही आहे. आपल्याला हिरवा आंब्याचं पान घ्यायचं आहे आणि या आंब्याच्या पानाने आपल्याला संपूर्ण घरामध्ये गोमूत्र हे शिंपडायचं आहे. अगदी बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये आपण हे गोमूत्र शिंपडायचं आहे. यामुळे जी काही नकारात्मक ऊर्जा आणि ती नकारात्मक ऊर्जा दूर होते. तसेच गोमूत्र शिंपडल्यामुळे आपण जी काही त्यानंतर पूजा सेवा करणार आहोत ती पूजा सेवा ही पवित्र मानली जाते. तसेच ती पूजा ही सफल ठरत असते, कारण की आपल्याला इथे कोणी ना कोणी येत असतं, शेजारी असो किंवा आपले नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांची देखील नकारात्मकता आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रभाव करत असते आणि त्याचाच प्रभाव आपल्यावरती, आपल्या मुलांवरती झालेला असेल तर आपल्या मुलांची, पतीची प्रगती कुठेतरी खुंटते आणि त्यामुळेच एखाद्या व्यक्तीची नजर नुसती वाईट असली तरी त्या व्यक्तीमुळे अनेक कामे आपली ही बिघडत असतात. आता या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे आणि त्या हळदीमध्ये आपल्याला 2 थेंब गोमूत्र टाकायचं आहे, उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. तसेच आपल्याला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यावरती देखील स्वस्तिक काढायचं आहे. हळद आणि गोमूत्र एकत्र करून त्याने आपण आपल्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक हे काढायचं आहे. तसेच दाराबाहेर रांगोळी देखील काढायची आहे. रांगोळी काढताना त्यामध्ये लक्ष्मीची पावलं देखील काढायची आहेत. एका पावलामध्ये हळद टाकायची आणि दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. या दिवशी आपल्याला तुळशी मातेची देखील पूजा करायची आहे. आता आपण सर्वप्रथम भगवान विष्णूंना या दिवशी आपण अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करत असताना आपण अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप हा आपण करत राहायचा आहे. अभिषेक करत असताना तुमच्या घरामधील लहान मुले ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर त्यांना ही सेवा करायला सांगावी. त्यानंतर अभिषेक करून झाल्यावर त्यातील थोडं पाणी आपण ग्रहण करायचं आहे आणि आपल्या मुलांना देखील हे पाणी ग्रहण करायला सांगायचं आहे. आता भगवान विष्णूंना आपण पिवळ्या रंगाची वस्त्र किंवा लाल रंगाची वस्त्र परिधान करायची आहेत आणि भगवान विष्णूंना ज्या काही वस्तू प्रिय आहेत त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहेत. मग पिवळ्या रंगाची फुले असतील, पिवळ्या रंगाची फळे असतील, तर ती देखील आपल्याला त्यांना अर्पण करायची आहेत. या दिवशी मंदिरामध्ये केळी दान करणे याला देखील खूप महत्त्व आहे. आपण पिवळ्या रंगाची कोणतीही वस्तू या दिवशी मंदिरामध्ये दान करू शकता. मग पिवळ्या हरभरा डाळ असेल किंवा पिवळ्या रंगाची दुसरी कोणतीही वस्तू असेल तर ती तुम्ही मंदिरामध्ये दान करू शकता. आपल्याला थोडा वेळ मंदिरामध्ये ठेवायची आहे आणि मग भगवान विष्णूंसमोर तुम्ही ठेवू शकता किंवा विष्णू मंदिर नसेल तर कोणतंही मंदिर असेल तर तिथे तुम्ही ठेवू शकता आणि त्यानंतर ही केळी तुम्ही मुलांमध्ये वाटून द्यायची आहे. यामुळे आपल्याला भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तर आता या दिवशी आपल्याला एक उपाय देखील करायचा आहे. आपल्याला तांदळाच्या डब्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यात जी काही संकटे, अडचणी आहे, दारिद्र्य आहे, गरिबी चालू आहे तर ती दूर होईल व आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल. तर आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक चांदीचा सिक्का घ्यायचा आहे आणि आता या आपण अगदी लक्ष्मीपूजन मध्ये जो वापरतो तो चांदीचा सिक्का घेतला तरी पण चालेल. तर तो चांदीचा सिक्का घेऊ शकता किंवा चांदीचा सिक्का घेणे जर शक्य नसेल तर तुम्ही 1 रुपयाचं नाणं घेतलं तरी पण चालेल. हे घेतल्यानंतर आपण प्रथम शुद्ध जलाने त्या चांदीच्या नाण्याला अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून आपण ते रुपयाचं नाणं किंवा चांदीचा सिक्का स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण एक वाटी घ्यायची आहे. आता या वाटीमध्ये आपल्याला थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावरती देखील आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती हा चांदीचा सिक्का ठेवायचा आहे किंवा तुम्ही 1 रुपयाचा नाणं देखील ठेवू शकता. तर आता या नाण्याला आपल्याला चंदन लावायचं आहे. चंदन लावताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तसेच थोडंसं हळदी कुंकू देखील आपण या नाण्याला लावायचं आहे. आता हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्या देवघरामध्ये दीप प्रज्वलित करायचा आहे. मग दिवा तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपण जे काही उपाय करणार आहोत, ज्या काही सेवा करणार आहोत ती सेवा करायची आहे. कारण की आपण जे काही उपाय करतो, जी काही सेवा करत असतो तिला देवी साक्षी असते असे म्हणतात. आता यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायच्या आहेत. तर आपल्याला भगवान विष्णूंचं सहस्रनामाचं एक वेळा पठण करायचं आहे. अगदी तुम्हाला पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून श्रवणसुद्धा करू शकता. तर विष्णू सहस्रनामामध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख केलेला आहे. तसेच आपण यानंतर महालक्ष्मीचं ओम महालक्ष्मी नमा, ओम महालक्ष्मी नमा या मंत्राचा 108 वेळा जप हा करायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप देखील 108 वेळा करायचा आहे. आपल्याला या 3 सेवा करायच्या आहेत. आपल्याला भगवान विष्णूंची व माता लक्ष्मीची पूजा सेवा करायची आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग त्या ठिकाणी तुमची कुठलीही कठीणातील कठीण इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही किंवा घरामध्ये दुःख आहे, दारिद्र्य आहे, गरिबी आहे, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना सांगायचं आहे. आणि आता एकादशीच्या दिवशी आपण दिवसभर ते रुपयाचं नाणं किंवा चांदीचा सिक्का माता लक्ष्मीसमोर तसाच ठेवायचा आहे. मग आता आता एकादशीच्या दिवशी संध्याकाळी आपण हे रुपयाचा नाणं, चांदीचा सिक्का तिथून उचलायचा आहे आणि अगदी रात्री 12 वाजता जरी ठेवलं तरी पण चालेल किंवा रात्री तुम्ही झोपायला जाताना तेव्हा जरी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. हा चांदीचा सिक्का किंवा रुपयाचा नाणं आपण तिथून उचलायचा आहे आणि आपल्या तांदळाच्या डब्यामध्ये हे ठेवायचं आहे. तांदळाच्या डब्यामध्ये ठेवत असताना आपण म्हणायचं आहे की माझ्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आहे. माझ्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही. माझ्याकडे पैसा देखील आहे. माझ्यावरती सर्व संकट अडचणी दूर झालेल्या आहेत. अशा सकारात्मकतेने आपण तो सिक्का त्या तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायचा आहे. आता यातील तांदूळ आपल्याला कधीही संपू द्यायचे नाही आहेत. उलट हे तांदूळ संपण्याच्या अगोदरच आपण त्या डब्यामध्ये तांदूळ हे टाकायचे आहेत, कारण की तांदूळ हे देखील माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करून सबस्क्राईब करा आणि आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.